आता पाहूया हरवलेल्या व्यक्तीसंदर्भात महत्त्वाची सूचना. सूरज किशोर भारतपुरे हा 18 वर्षीय मुलगा, राहणार घुंगशी, तालुका मूर्तिजापूर, जिल्हा अकोला. हा मूर्तिजापूर येथून दिनांक 13 जुलै 2025 पासून बेपत्ता आहे. CCTV फुटेजवरून हा मुलगा त्याच दिवशी दुपारी 3 वाजताच्या दरम्यान कारंजा येथून मूर्तिजापूरला लक्झरी बसमधून उतरताना दिसत आहे. मात्र त्या दिवसापासून तो घरी परतलाच नाही. कुणाला आढळून आल्यास नजीकच्या पोलीस स्टेशनसोबत संपर्क साधा किंवा स्क्रीनवर देण्यात आलेल्या त्यांच्या वडिलाच्या मोबाईल क्रमांकावर संपर्क साधून सहकार्य करावे ही विनंती करण्यात येत आहे. मोबाईल क्रमांक 7066683562 तसेच 9370752231 व किंवा 9588469658 या दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधावा. सूचना संपली.